श्री स्वामी समर्थ नमस्कार आजच्या गोष्टीचं नाव आहे स्वामी समर्थांचा हितोपदेश लोबाऐवजी धर्माने वागा सेतुबंद रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे एकदा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ तेथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले श्री स्वामी म्हणाले आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर कोठोनी द्यावा तुम्ही कर व्यर्थकिरकीर करू नका त्यावर पुजारी म्हणाला धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान विद्वत्ता सर्व निरर्थक त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता ज्याच्या जवळ धन त्यालाच पुण्यस्नान घडेल हे ऐकून श्री स्वामी समर्थ तात्काळ तिथून निघून गेले स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तिथे स्नान करू शकत नसे त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्ण बुडाले पुजाऱ्याने अनेक उपाय योजले पण सर्व व्यर्थ ठरले पुढे काय झाले कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्रकार समजला आचार्य पुजाऱ्याला म्हणाले श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत त्यांनी पुढाऱ्याला पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली धन पुजिता पूजिता देवत्रिकाल धनार्थ लोकांचा करिता छळ ब्रह्मकुळी जन्मुनी कृत्य अमंगल आचरिता कैशी दूरमती आजपासून धनलोप सोडून लोकांचा छळ करणे बंद करा आणि उपदेश केला सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे मृदुवचने संतोष व्हावे सद्धर्मानेच धन अन अनयश मिळेल कोणाबरोबरही नम्रतेने वागावे कोणाचाही अपमान करू नये कर्म चांगले असले की दिवसही चांगले येतात नंतर या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमायाचना केली श्रीस्वामी म्हणाले शंकराचार्याच्या बोध अमृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल भाव तसे फळ जशी भावना तसा देव स्वामींनी पुजाऱ्यांच्या मस्तकावर वरद हस्त ठेवला त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले पुजाऱ्याने वर्तन पालटले सचोटीने वागणे चालू केल्याने त्याला पुनशा धनलाभ होऊ लागला श्री स्वामी समर्थांनी या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्वच क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा हितोपदेश केला आहे श्री स्वामी समर्थ तर सर्वांनी या गोष्टीतून असे शिकायचे आहे की धनाचा लोभ न करता सर्वांनी कुणी निर्धन असेल किंवा गरीब असेल तर त्याच्याशी प्रेमाने आणि आदरतेनेच वागले पाहिजे धन्यवाद